की हे साले सगळे हरामखोर आहेत, अख्खे कुरुंदवाडवाले. यांच्यासाठी काहीही करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे.
एवढे का कॅज्युअली घ्यायला लागलेत मला कळेना.
नाही, कॅज्युअली म्हणजे ऐक ऐक मला ऐक, टेंडर मिळालंय ना, आता काय नाही करू शकत मी.
म्हणजे ते पाच लाख
आता मी ह्यावेळी लाईटचं एकही काम घेणार नाहीये, बोटेला एकही रुपयाचं काम मिळणार नाहीये ह्यावेळी. ना त्या सुनील माळीला मिळणार आहे, ना पप्पू पाटीलला मिळणार आहे. आणि यावेळचं काम मी काय करणार आहे, डायरेक्ट दनादन बिलो टाकून सगळं पाटुकलेलाच घ्यायला सांगणार आहे. पाटुकले तू उचलायचे एवढे कॅश आणून दे, विषय संपला, तुला सगळे टेंडर मिळाले, तुझं तू करत बस.
हम्म.
ह्यांच्यातलं ह्यांच्यात लागू दे की मी आपला सगळ्यांची वर्क ऑर्डर करून मोकळा होणार, कॅश उचलून.
पाटुकली तर पाटुकली पण खुश होईल, काड्या करणार तर तोच आहे.
तोच आहे, मग त्यालाच देऊन टाकायचं. हे बघ म्हटलं एवढ्याचा हिशेब आहे, देणार असशील तर सगळे टेंडर तुझे, बोल, आणि तुझ्या विरुद्ध काय कोण इथं जाण्याची ताकद ठेवत नाही म्हटलं, झालं. वर्षभर निवांत एकटाच काम करत बस म्हणणार आहे.
हम्म.
आणि हे सगळे कुणाच्या मागे लागणार, मग पाटुकल्याच्या मागे लागणार, मरू दे नंतरच नंतर त्यांचं ते बघतील. किती लोकांचं भलं केलंयस तू आस्थापनाच्या माध्यमातून, पण साल्यांना किंमतच नाही भडव्यांना. त्यांना ज्यावेळी नालायक लोक भेटतील ना आपण दोघं गेल्यानंतर, त्यावेळी कळणार आहे खरी किंमत. हॅलो,
त्यांना कधीच नाही ते कळणार.
हा आठवलं आता की हे साले सगळे हरामखोर आहेत, अख्खे कुरुंदवाडवाले. यांच्यासाठी काहीही करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.